कुणीही सर्वगुण संपन्न नाही, कुणीच नाही. आणि जर एकदा मानसशास्त्र असं सांगतं, जर एकदा तुम्ही समोरच्या व्यक्तीला आहे तसं जर स्वीकारलं, कुणाला पण, म्हणजे परत बघा, तुमच्या आईचा स्वभाव असा असतो, वडिलांचा स्वभाव असा असतो, फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही त्या व्यक्तीला आहे तसं स्वीकारलं पाहिजे. आणि मग मग खरी सुरुवात होते गुणांतर्धान करण्याची. अध्यात्मशास्त्र जे सांगतं ना, काम, क्रोध, मोह, मद, लोभ, मत्सर हे सगळं काढून टाका, अहंकार काढून टाका. काय हे? ही सगळी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे. ज्ञानेश्वरांनी पण तीच सांगितलेली आहे आणि श्रीकृष्णांनी पण तीच सांगितलेली आहे. आणि याचं सिंपल सोल्युशन हे आहे की माझ्यातले दोष काढून टाकायचे आणि माझ्यातलं गुणांतर्धान करायचं. आमच्याकडे ज्यावेळेस नवीन कपल्स येतात ना, किंवा प्री मॅरेज काउन्सिलिंगसाठी आमच्याकडे जी कपल्स येतात त्यांना आम्ही एक प्रयोग करायला सांगतो. तुम्ही पण हा प्रयोग करू शकता. एक डायरी करायची, त्या डायरीवरती एका बाजूला हाफ हाफ डायरी डिस्ट्रीब्यूट करून घ्यायची, नवऱ्याने निम्मी आणि बायकोनी निम्मी. त्या डायरीमध्ये दोघांनी पण प्रामाणिकपणे, अंडरलाईन, प्रामाणिकपणे एकमेकांचे गुण आणि दोष लिहायचे. गुण आणि दोष प्रामाणिकपणे लिहायचे. दोघांनी एकत्र बसून ते वाचायचे आणि नंतर त्यांनी त्याच्यावरती काम करायला सुरुवात करायची. काम करणं पण खूप सोपं आहे. चल, माझ्यामध्ये हा गुण आहे ना, तू अडॉप्ट कर. तुझ्यामध्ये हा गुण आहे ना, मी अडॉप्ट करतो. माझ्यात हा दोष आहे, उद्यापासून मी या दोषावर काम करतो. माझी सगळ्यात पहिली परीक्षक तू. मला सांगा, पती पत्नीच्या नात्या इतकं आपल्याला सर्वार्थाने ओळखणारं खरंच कोणतं नातं असतं का हो? अध्यात्म.